नमस्कार, मी धनंजय सानप, द ॲग्रोवन शोमध्ये तुमचं स्वागत. सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. राजकीय मैदानात आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतायत, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नांची यात दखल मात्र घेतली जात नाही आणि चर्चाही केली जात नाही. केंद्र सरकारनं शेतकरी विरोधी धोरणांचा सपाटा लावल्यानं शेतकऱ्यांमध्ये एक नाराजी आहे. भाजपच्या प्रचारात धार्मिक ध्रुवीकरणानं पुन्हा एकदा जोर धरलाय. अशातच काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी सोलापूरच्या सभेत आश्वासनाची खैरात वाटली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सत्ताधारी भाजपवर जोरदार टीका सुद्धा केली आहे. मग राहुल गांधी या सभेत नेमकं काय म्हणाले, शेतकऱ्यांच्या कोणत्या मुद्द्यावर राहुल यांनी भर दिलाय, हीच आजची सर्वात मोठी बातमी. पण त्याआधी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना काय आश्वासनं देण्यात आली आहेत, तेलंगणा राज्य सरकार शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार का, यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांना वेळेत आणि माफक दरात दर्जेदार खतं आणि बी बियाणं मिळतील याची खात्री करा, त्यासाठी वेळोवेळी निविष्ठांची तपासणी करा, अशी सूचना कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केली आहे. जिल्हास्तरीय खरीप हंगाम पूर्व आढावा आणि नियोजन बैठक जिल्हाधिकारी येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील महाराणी ताराबाई सभागृहात बुधवारी झाली. यावेळी येडगे बोलत होते. जिल्हाधिकारी येडगे यांनी जिल्ह्यातील खरीप हंगामपूर्व कामांचा सविस्तर आढावा घेतला. ऊस, ज्वारी, सोयाबीन, भुईमूग आणि कडधान्य पिकांसाठी खरीप हंगामात पाऊस चांगला होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. परंतु पाऊस कमी झाला तरीही उत्पादन वाढीसाठी सूक्ष्म नियोजन करा. जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून त्यांना आवश्यक ते सहकार्य करा. 2024-25 मध्ये पीक कर्ज वाटपाचा लक्ष्यांक 3,858 कोटी रुपये असून हा लक्ष्यांक वेळेत पूर्ण करा, अशा सूचनाही जिल्हाधिकारी येडगे यांनी केल्यात. दुसरी बातमी, लोकसभा निवडणुकांच्या दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान 26 एप्रिल रोजी होणार आहे. याच दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून गुरुवारी जाहीरनामा जनतेसमोर ठेवण्यात आलाय. या जाहीरनाम्यातून गॅस सिलेंडरचे दर, महिला आरक्षण, GST, शासकीय नोकऱ्या आणि कंत्राटी भरती या मुद्द्यांना हात घालण्यात आला होता. हा जाहीरनामा नसून हा शपथनामा असल्याचं sharad pawar म्हणालेत. तसंच या शपथनाम्यातून गॅस, महिलांना आरक्षण, शासकीय नोकऱ्या, कंत्राटी भरतीसह अनेक विषयांसंदर्भात घोषणा करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांसाठी किमान आधारभूत दर देण्यासाठी शेतकरी आयोग निर्माण करू आणि शेती आणि शैक्षणिक वस्तूंवरील GST 0% करू असं आश्वासनही या जाहीरनाम्यात देण्यात आलंय. यावेळी जयंत पाटील यांनी भाजपवर टीका करताना मागच्या 10 वर्षात मतदारांची फसवणूक झाली असून महागाई वाढली आहे. मागील 45 वर्षात सर्वात जास्त बेरोजगारी दर भाजपच्या 10 वर्षांच्या काळात झालाय. शेतकऱ्यांची दुरावस्था झाली असून कॉर्पोरेटसाठी पक्षपाती धोरण भाजप राबवतंय, तर आपली सत्ता यावी म्हणून सरकारी यंत्रणांचा गैरवापर केला जातोय असा आरोपही जयंत पाटील यांनी केला आहे. तिसरी बातमी, अकोला जिल्ह्यात मंगळवारी वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला होता. त्यामुळं 1313 हेक्टरवरील कांदा, मका, ज्वारी, भाजीपाला, केळी, आंबा, पान, पिपरी आदी पिकांना फटका बसलाय. तसंच 128 घरांची पडझड झाली आहे. 3 बैलांसह 700 कोंबड्या दगावल्यात. या नुकसानाचा तालुकानिहाय प्राथमिक अंदाज बुधवारी महसूल कृषी विभागाकडून घेण्यात आला. प्राथमिक पाहणीत अकोला तालुक्यातील 16 घरांचं अंशतः नुकसान झालंय. 361 हेक्टर क्षेत्रावरील पिकांची हानी झाली आहे. बार्शी टाकळी तालुक्यातील 5 घरांचं नुकसान आणि 2 बैल मृत्युमुखी पडले आहेत. अकोट तालुक्यातील 107 घरांचं नुकसान झालं असून 700 कोंबड्या दगावल्यात. 952 हेक्टर क्षेत्रावरील पिकांची हानी झाली आहे. याशिवाय पातूर तालुक्यात एक बैल मृत्युमुखी पडलाय. काही ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. वादळ वाऱ्यामुळे विद्युत खांबही वाकलेत. यापूर्वी एप्रिलच्या सुरुवातीला म्हणजेच 9 ते 12 तारखेदरम्यान अवकाळी पाऊस आणि गारपीट होऊन 4500 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं होतं. चौथी बातमी, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी मंगळवारी बँकांना कर्ज वसुलीसाठी शेतकऱ्यांना त्रास देऊ नका असं आवाहन केलं होतं. तसंच रेड्डी यांनी शेतकऱ्यांना आवाहन करताना लोकसभा निवडणुकीनंतर कर्जमाफ केलं जाईल असं नगर कुर्नूल येथील जाहीर सभेत पुन्हा एकदा आश्वासन दिलेलं. त्यामुळं तेलंगणात शेतकऱ्यांचं 2 लाखांपर्यंत कर्ज माफ होणार अशी चर्चा आहे. या दरम्यान 10 दिवस आधी 15 तारखेला राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री रेड्डी यांच्या सरकारी निवासस्थानी जाऊन आंदोलन केलं होतं. तसंच नाराजी व्यक्त करताना पोस्टकार्ड आंदोलन करून रेड्डी यांना धान बोनसची आठवण करून दिली होती. यावरून या राज्यातील वातावरण चांगलंच तापलेलं होतं. आता आजची सर्वात मोठी बातमी, राहुल गांधी बुधवारी आले होते महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात सोलापूरच्या काँग्रेस उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारासाठी. यावेळी राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांचं कर्जमाफ करू असं आश्वासन सोलापूरच्या सभेत दिलंय. त्यामुळे शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर आलाय. भाजपच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्याचा उल्लेख सुद्धा नाहीये. त्यामुळे राहुल गांधी यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्याला हात घातलाय. त्यासोबतच देशात कृषी आयोग स्थापन करण्याचं आश्वासन सुद्धा राहुल गांधी यांनी दिलंय. राहुल गांधी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून केंद्र सरकारवर जोरदार टीकाही करतायत. राहुल गांधी म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गेल्या 10 वर्षात शेतकऱ्यांचं कर्जमाफ काही केलं नाही, पण आम्ही सत्तेत आल्यावर म्हणजेच काँग्रेस सत्तेत आल्यावर तुमचं कर्ज लगेच माफ करू असं आश्वासन राहुल गांधी यांनी दिलंय. एवढंच नाही तर कर्जमाफ करण्यासाठी देशात एक कृषी आयोगाची स्थापना करू आणि देशातील कोणत्याही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज पडेल त्यावेळी हा आयोग सरकारला कर्जमाफीची शिफारस करेल, त्यामुळे अनेकदा कर्जमाफी होईल असं राहुल गांधी म्हणाले. खरं तर 2014च्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपनं शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून चांगलंच रान तापवलेलं होतं. सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यावेळी आणि त्यांचे भाजपचे अन्य नेते सुद्धा त्यावेळी बोलत होते. पण मागच्या 10 वर्षात राष्ट्रीय स्तरावर कर्जमाफी करण्यात आलेली नाहीये. त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. एकीकडे भाजपकडून धार्मिक ध्रुवीकरणाची पेरणी केली जात असताना काँग्रेसनं शेतकऱ्याच्या कर्जमाफीला हात घातलाय. अर्थात त्यामागे नाराज शेतकऱ्यांचे मत आपल्या पदरात पाडून घेता येईल अशी काँग्रेसची भूमिका दिसते. त्यामुळे लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे पूर्णतः कानाडोळा केला असला तरी राहुल गांधींच्या आश्वासनामुळे तरी शेती आणि शेतकऱ्यांचे प्रश्न पुन्हा फोकसमध्ये यावेत अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.